हे ग्रामस्थ आहेत ना? सरपंच आहे.
की आम्हाला अचानक अ, दोन ते दीडच्या दरम्यान आम्हाला समजलं. आम्ही ग्रामपंचायतमध्ये आमची मासिक सभा होती. आज आमचा लास्टचा दिवस होता, आमचे पाच वर्ष पूर्ण झाले. ते अचानक समजल्यामुळे आम्ही सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ, गावचे पूर्ण मंडळी सर्व धावत गेले ऊर्जामध्ये. ऊर्जा पी एस सी, जिंदालची पी एस सी आहे तिथे. तिथे काही अ, अधिकारी म्हणजे कर्मचारी म्हणजे एम्प्लॉय असे कर्मचारी हे उपस्थित होते, पण जे खरे हवे होते, जे मोठे पदाधिकारी कंपनीचे, ते कुठले उपस्थित नव्हते. आणि एवढं घडल्यावर जी आता इथे कंपनीचे लोक हवे होते, जे इथे रत्नागिरीमध्ये,
नेमकी घटना काय घडली?
नेमकी घटना तिथे वास आला असा ह्याचा गॅसचं, असं आम्हाला समजलं. म्हणून आम्ही कंपनीकडे न जाता आम्ही सर्व ऊर्जाकडेच गेलो. का ते मुलांना लय अक्षरशः त्रास होत होता. कोणाला आकडी येत होती, कोणाला गार पडले होते, कोणाला चक्कर येत होती. अशी ही घटना, श्वास घ्यायला त्रास होत होता, हे घटना चालू होती.
हा गॅस घटा
कंपनीच्या
तेव्हा हा गॅस बद्दल आहे ना आमचा सर्व लोकांचा विरोध आहे.
आम्हाला हे गॅस नको, कंपनी असली तरी आम्हाला हे गॅस नको. हे गॅसमुळे हे जे गाड्या जे येणारे असतात अवजड वाहनं, त्यांना सुद्धा त्रास होतो. हे कसेही गॅसचे गाड्या चालवत असतात, तेव्हा आम्हाला हे गॅसचा प्रकल्प नको हवा आहे.
गॅस बद्दल नेमकं काय करतात?
गॅसबद्दल गॅसच्या गाड्या भरून येतात, ते आता तिथे गॅसचे कुठेतरी शिफ्टिंग चालू आहे आणि ते आता बा- काहीतरी बांधकाम चालू आहे, ते आम्हाला आत्ताच घडलं आहे. ते आम्ही उद्या ते कंपनीच्या तिकडे जाणार आहे.
या दुर्घटनेबाबत
शाळेच्या पासून जवळ एकदमच आहे, वीस किलोमीटर.
या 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 या
वीस मीटर
वीस मिनिट. या दुर्घटनेनंतर तुम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता का किंवा त्याच्यानंतर त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला का?
नाही, फोन लावत होतो, ते काय अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही आणि आम्ही बी घाईत होतो. मुलांची अवस्था एकदम खूप एकदम खराब असल्यामुळे आम्ही तिथे मुलांवर जास्ती आम्ही लक्ष देऊन गाड्या गाड्या भरून आणायचे, आम्ही त्याच्या ह्याच्यात होतो, आम्ही धावपळीत होतो आम्ही.
मग उद्या तुम्ही कंपनीला जाब विचारणार का?
हा, उद्या आम्ही सर्व लोक जाणार आहे कंपनीकडे आणि हे आम्हाला प्रकल्प गॅसचा नको हवाय.
नाव काय तुमचं?
माझं नाव फरजाना.
जेव्हा या चालू झाला तेव्हापासून आम्ही मच्छीमार सोसायटी त्या कंपनीकडे वारंवार पत्र आम्ही हे करत होतो की हे आम्हाला प्रकल्प नको पाहिजे, तरी सुद्धा हे गॅस त्यांचं चालू होतं. आणि त्यांना एकदा पिवलीमध्ये बी काहीतरी त्यांची गाडी पलटी झाली होती, तेव्हा बी सुद्धा आम्ही सर्व जाऊन त्यांच्याकडे संपर्क साधला होता की हे गॅसचं हे आहे, हे आहे ते तुम्ही बंद करा, ह्याच्यामुळे आमच्या गावाला त्रास आहे म्हणून. आणि हे आज प्रकरण घडलं आहे आणि त्यांच्या समोर बी आलेलं आहे, तरी सुद्धा त्यांचे अधिकारी आज इथपर्यंत पोहोचले नाहीत. आणि एवढी हलगतपण आहे ना की त्यांनी सर्व गावाला वाढण टाकून ठेवला नाही. आता ह्याचा जबाबदार कोण आहे? तुम्ही कंपनीला जाब विचारायचा. आणि जे बी आता मुलं जेवढी बी हे झाली त्यांची सुद्धा गाडी सुद्धा त्यांनी दिला नाही ना आम्हाला आणायला. ते गाडी बी आहेत ना, त्यांनी मच्छीच्या गाडीत, बाकी प्रायव्हेट गाडी होते त्यांच्यामध्ये लोकांनी आणला नाही.
एवढे दिवस पहिले सुरू आहे, ग्रामस्थ शांत का?
हां, ग्रामस्थ आम्ही वारंवार मच्छीमार सोसायटी आम्ही वारंवार त्यांना पत्र देत होतो की हे कंपनी नको आम्हाला आणि तुमची जेटी बनते त्याला मी आमचा विरोध होता गॅसची जेटी म्हणून. पण त्यांनी आमचं जे एस डब्ल्यू कंपनी.
कुठली कंपनी होती?
वायू गळती झाली आणि त्यामुळे काही मुले बाधित झाली आहेत अशी माहिती आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मिळाली. त्यानंतर मी आणि आमचे वैद्यकीय अधीक्षक आम्ही इथं येऊन सगळ्या चमूला तयार केलेलं आहे. आमच्याकडे तीन लहान मुलांचे डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, नर्सेस आहेत, औषध निर्माता आहेत. सगळ्या बेडची तयारी केली आम्ही. सुरुवातीचे पेशंट्स हे कॅज्युअल्टीमध्ये घेतले, आपली सहा बेडची कॅज्युअल्टी आहे. उरलेले ब कॅज्युअल्टीच्या मागे बारा बेड्स तयार केलेले आहेत जिथं आता बाकीच्यांना घेतो आहे. तसंच फिमेल सर्जिकलमध्ये जे काही स्टेबल होत आहेत औषधोपचारानंतर त्यांना तिथं हलवलेलं आहे आणि काहींची व्यवस्था आम्ही पेडियाट्रिक वॉर्डात केलेली आहे. मला असं समजतं की एकंदरीत एक्कावन्न लोकांना इथं आणणार आहेत. आतापर्यंत बत्तीस आलेले आहेत, बत्तीस स्टेबल आहेत. बहुतांशी मुलं घाबरलेली आहेत, त्यांना थोडासा श्वासोश्वासाचा त्रास आणि त्यांच्या पोटात दुखते, त्याच्यावर त्यांची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. एका दोघ एक तीन जणांना थोडंसं छातीमध्ये स्पाझम होत होत आहेत, म्हणजे श्वास घ्यायला जास्त त्रास होतो, त्यांच्यावर आम्ही विशेष लक्ष ठेवून आहोत.
त्यातल्या उलटी आणि मळमळ झाली असं झालंय असं काही आहे?
उलटी नाही, जा- जास्त करून मळमळच आहे आणि श्वासोश्वासाला त्रास.
यावेळी सिरियस मुलं आहेत का अजून?
नाही, सध्या तरी कोणी सिरियस मुलं नाही आहे.
तर कोणत्या प्रकारचा वायू असावा की त्याच्यामुळे त्यांना खूप त्रास झाला म्हणून?
नाही, ते आप- आम्हाला सांगता येणार नाही, ते आपल्याला तिथूनच कळेल.
म्हणजे ही लक्षणं सर कशाची आहेत? कशामुळे होऊ शकतं हे सगळं?
साधारणतः वायुगळतीमुळे अशा पद पद्धतीचे सिम्पटम्स असतात आणि त्याची ट्रीटमेंट ही सिम्टोमॅटिक असते, म्हणजे लक्षणांवरती आपण ट्रीटमेंट देतो आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो.
Okay, yes sir, thank you.
तर सध्या सिच्युएशन.